नमस्कार मंडळी. श्रावण म्हटलं की मंगळागौर येतेच आणि मंगळागौर म्हटले की त्यात खेळ येतात. हे जे खेळ आहेत ते पारंपरिक खेळ असतात. अगदी लहान असल्यापासून जे खेळ खेळतो आपण तेच खेळ या मंगळागौरच्या खेळामध्ये घेतले जातात. एकतर या खेळातून छान व्यायामसुद्धा होतो आणि मनाला आनंदसुद्धा होतो. ह्याच्यातून एकमेकाची चेष्टा केली जाते आणि आनंद घेतला जातो. तर त्यापैकीच आजचा एक जो प्रकार आहे तो फुगडीचा. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या फुगड्या आहेत त्या गीतातून मी आपल्यापुढे साध्या सादर करते. पहिली फुगडी आहे साधी फुगडी. तर साध्या फुगडीला जेव्हा सुरुवात होते तेव्हा पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव पाहतात माडीवर वाट, पाटबाई पाट चंदनाचा पाट, पाट पतिदेव पाहतात माडीवर वाट, फू बाई फू फुगडी चमचम करते लुगडी, फू बाई फू फुगडी चमचम करते लुगडी. आता या फुगडीपैकी दुसरा म्हणजे घरामध्ये नंदा भावजया सगळ्या जणी असतात. मग चौघी जणी हातात हात घेतात आणि चौघी मिळून ही फुगडी खेळतात. मग त्या चार हाताच्या फुगडीचं जे गाणं आहे ते कणी कणी तांदळाची कणी चार हाताची फुगडी खेळतात माहेरवाशिनी, कणी कणी तांदळाची कणी चार हाताची फुगडी खेळतात माहेरवाशिनी, चार हाताची फुगडी खेळतात माहेरवाशिनी, चार हाताची फुगडी खेळतात माहेरवाशिनी. एक अतिशय अवघड अशी फुगडी आहे ती आहे बसर बस फुगडी. ह्या बस फुगडीचं काय असतं की खाली बसून ही फुगडी घालावी लागते आणि त्यासाठी जे अंगण असतं ते छान सारवलेलं असावं. मग सारवलेलं अंगण असेल तर त्या अंगणामध्ये ही फुगडी खेळणं अगदी सोपी जाते. आता तर काय अंगणच नाही राहिलं, त्याच्यामुळे सारवायचा काही प्रश्नच नाही. मग ही पार्किंगमध्ये किंवा मोकळ्या जागेमध्ये ही फुगडी घेतली जाते. ही आहे बस फुगडी. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली, पळता पळता काटा रुतला, आवजी आवजी काटा काढा, आवजी आले रंगाला खेळात झाला धिंगाणा, आवजी आले रंगाला खेळात झाला धिंगाणा. आता या चौघी जणी आहेत त्या खेळून थकलेल्या असतात. मग एक सोपी अशी फुगडी, एक हाताची फुगडी ती घेतली जाते. मग ही खूपदा सासूबाई सुनबाई दोघी मिळून सुद्धा खेळतात ही एका हाताची फुगडी. एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी, एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी, लुगड्याला नाही दोरा मामा माझा गोरा, लुगड्याला नाही दोरा मामा माझा गोरा, मामी माझी काळी मामी माझी काळी, करवंदाची जाळी करवंदाची जाळी, मामी गेली दळायला मामी गेली दळायला, पोरी आल्या खेळायला पोरी आल्या खेळायला. ही झाली आपली एका हाताची फुगडी.
अजून एक फुगडी आहे, तर ती आहे निस्सर फुगडी. निस्सर फुगडी निसरली, ताकावरण घसरली, ताक कोणी केलं बय्योनी केलं, असं कसं केलं रेडकूच मेल, असं कसं केलं रेडकूच मेल, फु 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 असं करून या फुगडीला खूप रंगत आणली जाते. आता अजून एक पुढची फुगडी आपण बघूयात. त्या फुगडीमध्ये सहा जणी किंवा आठ जणी असतात आणि आठ जणी असतील तर आठ अष्टकोणी असं ते कमळ तयार होतं आणि सहा जणी असतील तर सहा पाकळ्यांचं कमळ तयार केलं जातं. यासाठी बऱ्याच ठिकाणी तव्याचा वापर केला जातो, परंतु आमचा जो ग्रुप आहे प्रेरणा ग्रुप, यामध्ये आम्ही तवा न वापरता ही जी फुगडी आहे ती आम्ही खेळत असतो. मग यासाठी काय केलं जातं की तिघीजणी बसणार आणि तिघीजणी उभ्याने त्यांना धरणार, एक जण बसणार एक जण उभी राहणार, असं आम्ही कमळाच्या आकारामध्ये उभ्या राहतो आणि तिघीजणी बसतात आणि ही फुगडी खेळली जाते. बशीत बशी काचेची बशी, आमची कमळ फुगडी दिसते कशी, बशीत बशी काचेची बशी, आमची कमळ फुगडी दिसते कशी, आमची कमळ फुगडी दिसते कशी, आमची कमळ फुगडी दिसते कशी. आता बऱ्याच ठिकाणी सुनबाई अगदी छोट्या अशा असायच्या, कडेवर घेऊन सासूबाई फिरायच्या. मग अशा वेळेस ही फुगडी खेळली जायची. त्याच्यामध्ये सून जी आहे ती पटकन टोनकन उडी मारायची आणि सासूबाईच्या कडेवरती बसायची. मग चहा चहा गवती चहा, सासूबाई सुनबाईची फुगडी पहा, चहा चहा गवती चहा, आमची कांगारूची फुगडी पहा, आमची कांगारूची फुगडी पहा, आमची कांगारूची फुगडी पहा. अशा या वेगवेगळ्या फुगड्या ज्या आहेत या पारंपरिक ज्या खेळ आहेत त्याच्यामध्ये या फुगड्यांचा समावेश असतो आणि या सगळ्या फुगड्या आम्ही मंगळागौरीच्या खेळातून आपल्यापुढे सादर करतो. आमचा ग्रुप प्रेरणा ग्रुप, या प्रेरणा ग्रुपमधून आम्ही आपल्यापुढे सगळ्यांपुढे या वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या आम्ही सादर करत असतो. धन्यवाद. अजून एक, आता चिडवायचंच म्हटलं की मग काय आहे, जेव्हा दोघीजणी फुगडी खेळत असतात, एक असते अशी माझ्यासारखी गोल मटोल आणि दुसरी जर बारीक असेल तर मग काय म्हटलं जातं?